माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणूक, ajitpawar, सुप्रिया सुळे यांनी बजावला मतदानाचा हक्क. बारामती तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मतदान पार पडत आहे. एकूण एकोणीस हजार सहाशे एकावन्न मतदार असलेल्या या निवडणुकीत तीन प्रमुख पॅनलमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते आहे. या निवडणुकीत उपमुख्यमंत्री ajitpawar, सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक दिग्गजांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीत तीन प्रमुख पॅनलमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते आणि यामध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराजा पॅनल, चंद्रराव तावरे यांचे सहकार बचाव पॅनल आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली निळकंठेश्वर पॅनल यांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी नुकतंच माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी मतदान केलेलं आहे. तसेच सुप्रिया सुळे यांनी श्री शंभूसिंह महाराज हायस्कूल या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी सहकार बचाव पॅनेलचे रंजन तावरे हे देखील मतदानासाठी दाखल झाले होते. सुप्रिया सुळे यांनी रंजन तावरे यांना शुभेच्छा दिल्या. रंजन तावरे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. Bureau report, S B N Marathi, Malegaon.